स्वागत आहे Mandir Yatra With Nikuraj या चॅनलवरती. तुमच्या देवीचं तुमच्यावर लक्ष आहे, ती प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीतून जाणवते. आपली कुलदेवता आपल्यावर प्रसन्न आहे व ते आपल्या घरांमध्ये जागृत अवस्थेत आहे हे कसं ओळखावं, हे वेगवेगळ्या लक्षणांद्वारे आपल्याला सांगत असते. हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की आपली कुलदेवी म्हणजेच काय, तर आपल्या घराण्याचे कुळाचे रक्षण करणारी जी आपली देवी असते ती आपली कुलदेवी. आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. म्हणजेच काय, तर आपल्या पूर्वजांपासून या कुलदेवीची सेवा व आपल्या प्रत्येकाच्या घरात घडत आलेली असते. प्रत्येकाची कुलदेवी वेगवेगळी असते. जसे की तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी असेल किंवा मग कोणाची रेणुका देवी असेल किंवा कोणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असेल किंवा कोणाची कालीमाता सुद्धा असेल, तर मग कोणाची सप्तशृंगी गडावरची सप्तशृंगी देवी देखील असेल. तर घराण्याच्या कुळाची कुलदेवी ही बदलत असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलांचा सांभाळ करते, अगदी त्याचप्रमाणे त्या कुळाची देवी त्या कुळाचा व त्यांच्या घरांचा सांभाळ करते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करायची गरज नसते, कारण कुलदेवी स्वतः स्वयंसिद्ध स्वरूपात असते. आपल्या कुळातील व्यक्तींकडून तिची सेवा घडत आलेली असते. जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद होत असतात. अशा घरांमध्ये सतत भांडण देखील होते. घरांमध्ये अजिबात शांततेचे वातावरण राहत नाही. त्या घरांमध्ये प्रत्येक गोष्टीला अडचणी येतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या उद्भवतात. घरांमध्ये वादविवादांचे वातावरण निर्माण होते. अगदी साध्या सेवेने सुद्धा कुलदेवीला आपण प्रसन्न करू शकतो. त्यामुळे जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा तिला आवर्जून तिच्या सेवा करायला पाहिजे. म्हणजे तिची साधी पूजा करायला पाहिजे, तिला नैवेद्य द्यायला पाहिजे, तिच्यासमोर दिवा लावायला पाहिजे. तसेच आपण आपल्या घरांमध्ये जे आपली वडीलधारी माणसं असतात, म्हणजेच आपले आजोबा असतील, आपले पंजोबा असतील किंवा होऊन गेलेले असतील, त्यांचे वडील असतील, अशी वृद्ध माणसं, वडीलधारी माणसं, ज्येष्ठ व्यक्ती आपल्या घरामध्ये असतात. त्याचप्रमाणे आपल्या कुळाचा सांभाळ करायला आपली कुलदेवी असते. आपली कुलदेवी सतत आपल्याबरोबर असते. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने वर्षातून एकदा का होईना आपल्या कुलदेवीला गेलं पाहिजे. कुलदेवीच्या मूळ ठिकाणी आपल्या घरातील व्यक्तीने कुलदेवीची पूजा केली पाहिजे, तिचा आदर सन्मान केला पाहिजे. जर घरामध्ये नवीन बाळ जन्माला आलं असेल तर नवीन बाळासह देखील कुलदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी गेले पाहिजे, ज्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद त्या घराण्यावर कायम राहत असतो.
त्याचबरोबर कोणत्याही कठीण प्रसंगांमध्ये ती आपली साथ देत असते किंवा असा प्रसंग आपल्यावर येणार नाही. एखाद्या आकस्मिक समस्या आपल्यावर येणार असेल तर त्यापासून कुलदेवी आपलं रक्षण करते. त्यासाठी आपण आपल्या देवघरांमध्ये कुलदेवीचा मंगल कलश भरून ठेवायचा असतो. बिना कलश देवारा असू नये. कुलदेवीचा कलश स्थापन करावा. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण व्रत करण्याची गरज नाही. जी काही मंगल कार्य आपण आपल्या घरांमध्ये करत असतो किंवा आपल्या घरी एखादं नवीन शुभ कार्य होत असते, बाळ जन्माला येतं किंवा लग्न कार्य होते, तेव्हा त्या जोडप्याने देखील कुलदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी कुलदेवीच्या मूळ ठिकाणास जावे. तसेच नवीन कामाची सुरुवात करतेवेळी त्या वेळेला मात्र आपण आपल्या कुलदेवीला ध्यानात ठेवलं पाहिजे, जिचे स्मरण केलं पाहिजे, आपल्याला त्या कामांमध्ये यश यावं अशी मागणी केली पाहिजे. नवीन गोष्टींची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद घेतलाच पाहिजे. एवढं केलं तरी पुरेसं आहे. काही खास संकेत आपण पाहणार आहोत ज्यावरून तुम्हाला कळेल की आपली कुलदेवी आपल्याला प्रसन्न आहे, ती तुमच्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे, तसेच तुमच्या घरामध्ये ती निवास करते. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करून आपल्या कुलदेवीचं नाव किंवा आपल्या इष्टदेवतेचे नाव नक्की लिहा आणि हा व्हिडिओ आपल्याला 5 प्रियजनांना नक्की शेअर करा. तर आपण लक्षण कोणती आहेत ते पाहूया. पहिलं लक्षण आहे, ज्या घरामध्ये कुलदेवी त्या घरावर त्या कुटुंबांवर प्रसन्न असते त्या घरामध्ये कोणत्याच कामांना कोणत्याच प्रकारची बाधा किंवा अडचण येत नाही, ते काम निर्विघ्नपणे पार पडते. म्हणजेच त्या घरातील व्यक्तींना जी काही कामं हाती घेतलेली आहेत ती कामे पूर्वत्वास जातात, ती काम थांबत नाही. कुलदेवी प्रसन्न असल्यास जीवनात सुख समृद्धी येते, संकटे दूर होतात, घरात सकारात्मक ऊर्जा जाणवते, अचानक धनलाभ होतो आणि कितीही साधं काम असेल किंवा कोणतीही गोष्ट करायला घेतली की त्यामध्ये अडचणी जर निर्माण होत असतील तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे व तुमच्याकडून तुमच्या कुलदेवीचं काहीतरी करणं चुकत आहे, तिचं काहीतरी करायचं राहत आहे. त्यामुळे वर्षातून एकदा का होईना घरातील सहकुटुंब लहान मुलांबाळांसह कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन यायलाच हवं. म्हणजेच आपल्या कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जायचे, तिची ओटी भरायची, तिचा मानसन्मान करायचा, नवरात्रीमध्ये तिचा उपवास करायचा. एवढं केलं तरी सुद्धा भरपूर आहे. म्हणजेच वर्षभरांमध्ये जे जे काही कुलदेवीसाठी येतं ते सर्व आपल्याला करायचं आहे. मग उपवास असेल किंवा कुलदेवीसाठी काही सुवासनी जेवायला घालणं, अशा प्रकारे जी कार्य येतात ती करायचे आहेत किंवा मग पौर्णिमेच्या दिवशी तिला नारळ फोडावा. घरातील कर्त्या व्यक्तीने दर्शनाला जावे. जरी तुम्हाला मूळ ठिकाणी दर्शनासाठी जाणे जमले नाही तरी तुमच्या जवळपास कुठे मंदिर असेल तर तिथे जावे व आपल्या कुलदेवीची सेवा करावी. आपल्याकडून कुलदेवीची सेवा घडलीच पाहिजे. अशा व्यक्तींना प्रत्येक कामांमध्ये यश मिळते, कोणत्याही कामांमध्ये बाधा येत नाही. त्यामुळे कुलदेवी आपल्या घरांवर प्रसन्न असल्याचा आपल्याला संकेत मिळतो. दुसरे लक्षण असे आहे की त्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात. सर्व सदस्य मिळून मिसळून राहतात. प्रत्येक गोष्टींमध्ये एकमेकांचा विचार करतात. त्यामुळे त्या घरांमध्ये गृहकलह, भांडण अजिबात होत नाही. स्त्री पुरुषांचा सन्मान करतात व पुरुष देखील स्त्रियांचा सन्मान करतात. त्यांच्याशी देखील मानाने वागतात. त्यांना अजिबात कमी लेखत नाही. त्या घरातील मुलं देखील आज्ञाधारक असतात. त्या घरातील काही कर्ते पुरुष असतात किंवा कर्त्या व्यक्ती असतात. त्यांच्या प्रत्येक निर्णय योग्य आणि सगळ्यांचा विचार करून मगच ते निर्णय घेत असते. यामुळे सुद्धा घरांमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येत नाही. हेच लक्षण आहे की त्या घरांमध्ये कुलदेवी प्रसन्न असल्यामुळे या सर्व गोष्टी, कामे अगदी सुरळीपणे, सहजपणे घडून येतात. त्यानंतर तिसरे लक्षण असे आहे की ज्यावरून आपल्याला समजून घ्यायचं आहे की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. जर अगदी प्रसन्न वाटत असेल किंवा सगळं घर अगदी सुगंधित केल्याप्रमाणे घरातील वातावरण अगदी पवित्र आणि सकारात्मकतेने भरलेलं असेल, जसे की घरांमध्ये अत्तर वगैरे मारला आहे, अशा पद्धतीने जर आपल्याला वाटत असेल तर घरात आपल्यावर जेव्हा आपल्याला प्रसन्न वाटतं तेव्हा समजून जायचं आहे की कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर आहे. चौथं लक्षण असं आहे की ज्या घरामध्ये येणाऱ्या संतती प्राप्तीच्या अडचणी येत नाही त्यावरून आपण समजू शकतो की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. संततीच्या प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारची अडचणी ज्या घरामध्ये येत नाही किंवा मुलगा हवा आहे, मुलगी व्हावी असं वाटत आहे, म्हणजेच काय तर थोडक्यात बाळाचे आगमन घरामध्ये व्हावं यासाठी कोणत्याही प्रकारचे नवस करावे लागत नाही, कोणत्याही प्रकारची गाराणे घालावे लागत नाही, तर अशा घरांमध्ये सुद्धा कुलदेवीचा वास आहे. त्यानंतर पाचवे लक्षण असे आहे की बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवीचा वास आहे त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची प्रबळ वाईट शक्ती किंवा कोणतीही नकारात्मक शक्ती घरांमध्ये प्रवेश करू शकत नाही. यानंतरचा पुढचा लक्षण म्हणजे कुलदेवी प्रसन्न असल्याने संकेत आध्यात्मिक आणि मानसिक शांती, मनात सकारात्मक विचार येणे, चिंता कमी होणे आणि आध्यात्मिक उन्नतीची इच्छा वाढणे, संकटातून मार्ग निघणे, अचानक येणाऱ्या समस्यांमधून मार्ग निघणे, अडचणींवरून सहज मात करता येणे, आर्थिक स्थैर्य, पैसा आणि समृद्धीचा सहज प्रवाह सुरू होणे, टंचाई दूर होणे, घरात आनंद, उत्साह आणि सकारात्मक ऊर्जा जाणवणे, कुटुंबात एकोपा वाढणे.
शुभ घटना घडणे, अचानक एखादी चांगली बातमी मिळणे, इच्छित कार्य पूर्ण होणे, घरातील आजारपण दूर होणे आणि आरोग्य सुधारणे. घरात पवित्र गोष्टींची उपस्थिती, घरात काहीतरी शुभ घडल्यासारखं वाटणे, जसे की देवपूजा करण्यास मन लागणे किंवा घरात दिवे लागणे. कुलदेवतेचा आशीर्वाद मिळण्यासाठी त्यांची नियमित पूजा करणे, त्यांच्या मंत्रांचा जप करणे आणि त्यांच्याबद्दल माहिती मिळवून उपासना करणे महत्त्वाचे मानले जाते. घरातील ज्येष्ठांकडून कुलदेवतेबद्दल माहिती मिळवा, त्यांच्या मंदिराला भेट द्या आणि त्यांची कृपा मिळवण्यासाठी प्रयत्न करा. त्यानंतर सगळ्यात शेवटचा आणि सातवं महत्त्वाचं कारण म्हणजे कुलदेवी आपल्यावर नाराज असेल, कुलदेवीचा आपल्याकडून काही सेवा करण्याचे चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही करणं, कार्य करणं करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची जी इच्छा आहे ती सांगते व आपल्याकडून काही चुकत असेल तर ती आपल्यावर नाराज असेल तर आवश्यक ते संकेत देते किंवा स्वप्नात येऊन तसं सांगते. म्हणजेच स्वप्नात देवीचे दर्शन होते आणि कुटुंबात आनंद, ऐक्य टिकून राहते, असे काही सामान्य संकेत मानले जातात. यात स्वप्नात देवीचे दर्शन, अचानक आलेल्या अडचणींवर मात होणे, कुटुंबात आनंदी वातावरण आणि घरातील वातावरण प्रसन्न वाटते. आपण सुद्धा आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांना, आपली आजी आजोबा यांना किंवा आपल्या आई वडिलांपैकी एखाद्याला नक्कीच सांगताना ऐकलं असेल की देवी माझ्या स्वप्नात आली होती, देवीने हे करायला सांगितलं आहे, देवीने दर्शनाला येण्यास सांगितलं आहे. अशा वेळी वेगवेगळ्या प्रकारच्या संकेताद्वारे आपल्याला समजतं की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. ती आपल्या घरातील व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन ते संकेत देत असते. किंवा जर देवी आपल्यावर प्रसन्न नाही किंवा आपल्याकडून जर काही देवींचे चुकत असेल तर त्यांचे संकेतसुद्धा देवी आपल्याला देत असते. कुलदेवी ही रक्षात्मक शक्ती आहे. त्या कुळाचे रक्षण करणारी प्रत्येक कुळाची कुलदेवी वेगवेगळी असते. कुलस्वामिनीचे संकेत मिळावे असे आपल्याला वाटत असते तर आपण कोणत्याही कार्यांमध्ये आपल्याला बाधा येऊ नये असं वाटत असेल, सगळ्या गोष्टी आपल्याला मिळाव्या अशी आपली इच्छा असेल तर त्यासाठी फक्त एकच काम करायचं आहे, ते म्हणजे कुलदेवीचं, कुलदेवताचं कोणतेही कार्य अजिबात चुकवायचं नाही. किंवा ज्या गोष्टी आपण सुरू करणार आहोत, नवीन कार्याचा आरंभ करणार आहोत, त्याचबरोबर आपल्या घरी काही शुभ कार्य असतील त्या कोणत्याही महत्त्वाच्या कामांना कुलदेवीचा आशीर्वाद घ्यावा. आपल्या घरी शुभ कार्य असतील तर त्या कोणत्याही महत्त्वाचं काम करताना कुलदेवीचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका.
तिचं स्मरण करायला विसरू नका. तिच्यासमोर एक नारळ फोडायला विसरू नका आणि अवश्य आशीर्वाद घ्या. मग ती तुमच्यावर कधीच नाराज होणार नाही. तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामांमध्ये तुमची साथ देईल. तुमच्या घरांमध्ये स्थायी स्वरूपात वास्तव करेल. अगदी जागृत अवस्थेत ती तुमच्या घरांमध्ये राहील आणि पर्यायाने तुमच्या घरांवर कोणत्याही प्रकारचे संकट कधीच येणार नाही. जर चुकून एखादं संकट आपल्या घरावर येत असेल किंवा एखाद्या व्यक्तीवर येणार असेल तर त्या संकटातून कुलदेवी आपल्याला नक्कीच वाचवेल किंवा त्या संकटातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग देखील दाखवेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.